अवधूत चिंतनाशी गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज आहे गुरुवार आणि त्यातल्या त्यात मार्गशीर्ष म्हटलं दुसरा गुरुवार आहे, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना, सर्व सेवेकरांना शुभ गुरुवार. तर मंडळी, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की खूप ताईंना प्रश्न पडला आहे, दादांना प्रश्न पडला आहे की ताई आता दत्त जयंतीनिमित्त आम्ही एकवीस कोणी कोणी एकवीस दिवसांची सेवा संकल्पित सेवा सुरू केलेली आहे, कोणी अकरा दिवसांची सेवा संकल्पित सुरू केलेली आहे, कोणी सात दिवसांची संकल्पयुक्त सेवा सुरू केलेली आहे दत्त जयंतीपर्यंतची किंवा दत्त जयंती निमित्त. मग त्यामध्ये श्री स्वामीचरित्र सारामृत असेल किंवा विविध प्रकारचे सेवा असतील, त्या सर्व सेवांचं आता उद्यापन कसं करायचं आहे, शेवट कसा गोड करायचा आहे, त्या सर्व सेवांचं उद्यापन आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे, त्याचा नियम काय आहे, नैवेद्य काय दाखवायचा आहे, अतिशय साध्या पद्धतीने आपण कशा प्रकारे घरच्या घरी उद्यापन करू शकतो, याबद्दल संपूर्ण माहिती मला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती मला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहितीच आहे की दत्त जयंती ही काही काही कॅलेंडर्समध्ये चौदा तारखेला दाखवत आहे आणि काही कॅलेंडर्समध्ये पंधरा तारखेला दाखवत आहे. पण आपल्या dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे दत्त जयंती ही पंधरा तारखेला म्हणजेच पंधरा डिसेंबरला रविवारी साजरी होणार आहे. उदय तिथीनुसार पौर्णिमा ही रविवारीच असणार आहे. पण आता काही काही दत्त मंदिरांमध्ये संध्याकाळी चौदा तारखेला संध्याकाळी दत्त जन्मोत्सव साजरा होणार आहे. त्यामुळे ज्यांना जिथे शक्य असेल तिथे तुम्ही म्हणजे दत्त जन्मोत्सव साजरा करू शकता. पण जे dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे सेवा त्यांनी सुरू केलेल्या आहेत किंवा जे त्या मार्गाप्रमाणे सर्व सेवा करतात, स्वामींना गुरु मानलेला आहे, तर नक्कीच त्यांनी पंधरा तारखेला यथासांग आपल्याला म्हणजे दत्त जयंती ही त्या दिवशी साजरी करायची आहे. आता सगळ्यात मेन गोष्ट येते ती म्हणजे काय, तर आता ज्यांना कोणाला gurucharitra ग्रंथाचं पारायण करायला जमलं नाही त्यांनी सर्व म्हणजे त्या भरपूर अशा सेवेकरांनी, ताई दादांनी किंवा जे मुलं मुली आहेत त्यांनी सुद्धा संकल्पयुक्त एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची किंवा सात दिवसांची अशी संकल्पयुक्त सेवा सुरू केली आहे. त्यामध्ये भरपूर आहे. श्री स्वामीचरित्र सारामृत असेल, दत्तांचा बीजमंत्राचं नामजप असेल, अकरा माळी जप असेल, तारक मंत्राचं तीर्थ भरणे किंवा तारक मंत्राचं पठण करणे असेल अकरा वेळेस, भरपूर सेवा, संक्षिप्त श्री gurucharitra सार असेल किंवा सप्तशती गुरु gurucharitra सार असेल, gurucharitra ग्रंथाचा चौदावा अठरावा अध्याय, अशा भरपूर अशा सेवा भरपूर सेवेकरांनी सुरू केलेल्या आहे ज्यांना gurucharitra ग्रंथाचं पारायण करायला जमत नाही. तर त्या सर्वांनी आपल्याला त्या संकल्पयुक्त सर्व सेवांचं आपलं उद्यापन कसं करायचं आहे आणि कधी करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दत्त जयंती आपल्याला dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे पंधरा तारखेला आपण साजरी करतो. आणि सगळ्यात मेन मुद्दा आहे की आता आपण उद्यापन कधी करायचं, तर तुम्हाला एक सांगू इच्छिते की आपण पंधरा तारखेला दत्त जयंती आहे, पण त्या दिवशी आपल्या सर्व दत्त भक्तांनी उपवास करायचा असतो दत्त जयंती निमित्त किंवा दत्त जन्मोत्सवानिमित्त. दत्त जयंती म्हणतात कोणी दत्त जन्मोत्सव, कारण की त्या दिवशी त्यांचा जन्मोत्सव साजरा होत असतो, म्हणून दत्त जन्मोत्सव आपल्याला त्या दिवशी निमित्त आपल्याला उपवास करायचा असतो सर्व दत्त भक्तांना. आणि जे gurucharitra ग्रंथाच्या पारायणाला बसले आहेत त्यांना सुद्धा त्या दिवशी उपवास हा करायचाच असतो. आणि स-, तो उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी म्हणजे आपल्याला सोळा तारखेला ज्या दिवशी आपण gurucharitra ग्रंथाचं सांगता किंवा उद्यापन करणार आहोत त्या दिवशी सोडायचा असतो.
तर अशा प्रकारे तुम्हाला ज्या एकवीस दिवसाच्या अकरा किंवा सात दिवसाच्या ज्या काही संकल्पयुक्त सेवा आहेत त्याचं उद्यापन देखील तुम्हाला आपल्याला सोळा तारखेलाच करायचं आहे, कारण की पंधरा तारखेला सर्वांचाच उपवास आहे, मोस्टली सर्व दत्तभक्त हे उपवासच करतात त्या दिवशी, त्यामुळेच आपल्याला त्या दिवशी उद्यापन करता येणार नाही. त्यामुळे जे काही उद्यापन आपण सोळा तारखेला करायचं आहे. तर सोळा तारखेला कशा प्रकारे उद्यापन करायचं, तर सोळा तारखेला सकाळी उठल्यावरती आपल्याला शुचिर्भूत व्हायचं आहे, लवकर उठायचं, कारण की सांगतेचा दिवस आहे. आता जे gurucharitra ग्रंथाच्या पारायणाला घरात बसलेले आहेत त्यांनी तर सकाळी लवकरच उठायचं आहे, कारण की त्या दिवशी आपल्याला पूर्णपणे आपला जे काही आपण गोडाधोडाचा नैवेद्य असेल, कोणी पुरणपोळीचा नैवेद्य करतं, कोणी पुरी भाजीचा नैवेद्य करतं, कोणी चपाती भाजी वरण भात, त्याच्यामध्ये आवर्जून नैवेद्यामध्ये मी एक सांगू इच्छिते, तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, परत एकदा सांगते. सांगतेच्या दिवशी दत्त जयंतीनिमित्त आपण जी काही सांगता करणार आहोत, ज्या सर्व संकल्पयुक्त सेवा असेल किंवा gurucharitra ग्रंथाच्या पारायणाची सांगता असेल, त्या सांगतेच्या उद्यापनाच्या नैवेद्यामध्ये आपल्याला घेवड्याची शिंग म्हणजे श्रावणी घेवडा जो असतो त्याची भाजी असायलाच पाहिजे, ती भरपूर प्रमाणात. तुम्हाला जे कोणी gurucharitra ग्रंथ वाचलं असेल किंवा वाचत आहे त्यांना माहिती असेल त्याचं किती महत्त्व त्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, किती प्रिय आहे ती भाजी दत्त महाराजांना, त्यामुळे ती भाजी आज आवर्जून असायलाच पाहिजे आपल्याला नैवेद्यामध्ये. तर आपल्याला त्या दिवशी सकाळीच लवकर सुचिरभूत व्हायचं आहे, लवकर पहाटे उठा, तुम्ही सर्व नैवेद्याची तयारी करून घ्यायची आहे. सकाळी साडेदहा पर्यंत तुम्ही तुमचा नैवेद्य हा तयार ठेवायचा आहे. साडेदहाला नाही जमलं, कारण की साडेदहाला आपली नैवेद्य आरती असते सकाळी स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, त्यामुळे साडेदहा पर्यंत जर नैवेद्य रेडी झाला तर अतिशय उत्तम, नाही तर बारा वाजेपर्यंत तरी बारा वाजता नैवेद्य हा गेलाच पाहिजे, कारण की बारा वाजता दत्त महाराजांची ही भिक्षेचा म्हणजे तो वेळ असते, त्यामुळे त्या टायमाला जर नैवेद्य दाखवला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण जमलंच तर लवकर उठा आणि सुचिरभूत व्हायचं आहे. त्या दिवशी आपल्याला सा आपल्या सर्व सेवांचं, संकल्पित सेवांचं किंवा gurucharitra ग्रंथाच्या पारायणाची सांगता उद्यापन असणार आहे, त्यामुळे आपलं घर स्वच्छ करायचं आहे. घर घरामध्ये आपली जी काही लादी आहे झाडून पुसून घ्यायची, लादी स्वच्छ मीठ गोमूत्र आणि थोडंसं हळद टाकून आपल्या लादी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे, कारण की सांगत आहे नैवेद्य आपण ठेवणार आहोत त्या दिवशी, आणि तो नैवेद्य ग्रहण करण्यासाठी खुद्द दत्त महाराज स्वामी महाराज आपल्या घरी येणार आहेत असे आपण म्हणजे मनामध्ये आपण खरंच आपण म्हणतो ना की बा मी जो नैवेद्य ठेव ठेवणार आहे उद्यापना दिवशी, तर नक्की स्वामी समर्थ महाराज किंवा दत्त महाराजांनी ग्रहण नक्की करावा. यासाठीच आपल्याला तशीच आपल्या मनामध्ये विचार पाहिजे की बा संकल्प पाहिजे की नाही आज दत्त महाराज किंवा स्वामी समर्थ महाराज सूक्ष्म रूपात घरामध्ये येणार आणि माझं नैवेद्य ग्रहण करणार. त्यासाठी आपण काय करतो, म्हणजे एखादं उदाहरण सांगायचं तर आपण एखादा पाहुणा रावळा घरी येणार तर आपण घर कसं नीटनेटकं करतो, त्याप्रमाणेच आपल्याला आपलं प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे, सुशोभित करायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. अंगण असेल तुमचं, बैठक घर असेल, अंगण स्वच्छ करा, झाडलोट करून घ्यायचं आहे, सडा सारवण करायचं आहे. फ्लॅट सिस्टीम असेल तर आपल्या जो उंबरा आहे आणि उंबराच्या बाहेर जी काही जेवढं आपले फरशी आहे, एरिया आहे आपला, तेवढा स्वच्छ झाडून पुसून घ्यायचा आहे.
पाणी स्प्रिंकल करून तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. उंबऱ्यावर हळदीचं लेपन त्या दिवशी करायचं आहे आपल्याला आणि हे करून आपल्या उंबऱ्याचं पूजन देखील करायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला घरची रोजची जी काही देवपूजा आहे ती देवपूजा आपली करून घ्यायची आहे. नैवेद्य परत सांगते, साडेदहाच्या आरतीपर्यंत तयार ठेवा किंवा तुम्ही बाराच्या आत साडे अकरापर्यंत नैवेद्य तयार ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे नैवेद्यामध्ये तुम्हाला सांगितलं तुम्ही काहीही करू शकता, यथासांग यथाशक्ती तुम्ही नैवेद्य तयार करू शकता. फक्त साधी भाजी, चपाती, वरण भात, घेवड्या शेंग, गोडाचा एखादा पदार्थ ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही. ज्यांना पूर्णाचा स्वयंपाक शक्य आहे, घरामध्ये दोन तीन स्त्रिया असतील करणाऱ्या, त्यांना शक्य असेल, लवकर उरकत असेल तर तुम्ही पूर्णावरणाचा देखील नैवेद्य त्या दिवशी करू शकता, चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला त्या दिवशी देवपूजा करायची आहे. आणि उद्यापनाच्या दिवशी आता आपलं ज्या दिवशी संकल्पयुक्त एकवीस अकरा सात दिवसांच्या संकल्पयुक्त सेवेचं उद्यापन आहे त्या दिवशी आपणास माहिती आहे आपण भरपूर अशी छान फुलांची आरास तर करणार आहोतच, पण त्या दिवशी आपल्याला ज्या दिवशी आपण पूजा करणार आहोत देवपूजा, त्याच्यामध्ये स्वामी समर्थांची जी मूर्ती असेल तर नक्कीच त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. साध्या पानाने करा तरीही चालेल, स्वामी महाराज म्हणत नाही की पंचामृतानेच करा असं नाही, यथाशक्ती साध्या पेईच्या पानाने जरी केला तुम्ही तरीही चालेल. फक्त स्वामी समर्थांच्या मूर्तीवर अभिषेक करताना श्री सुक्तमचं एक वेळेस पठण आणि पुरुष सुक्तमचं एक वेळेस पठण करायचं आहे आणि श्री सुक्तमची जी काही फलश्रुती आहे ती तुम्हाला हात जोडून म्हणायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाण्याचा अभिषेक त्याच्यावरती करायचा आहे. स्वामींच्या मूर्तीवरती फोटो असेल तर तुम्ही फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि श्री सुक्तम पुरुष सुक्तम पठण करून तुम्हाला अत्तर, हिना अत्तर जे आहे ते त्यांना लावायचं आहे आणि मूर्तीला सुद्धा अभिषेक झाल्यावर स्वच्छ पुसून घ्यायचं आणि हिना अत्तर लावायचं आहे. वस्त्र त्यांना परिधान करायचे आहे स्वामी समर्थ महाराजांना आणि त्यांना जे काही पण माळ वस्त्र जे काही ते परिधान करायचे आहे त्यांना जागेवरती ठेवायचं आहे. दत्त महाराजांची जर घरामध्ये मूर्ती असेल तर त्यांना सुद्धा ओम दत्त दत्ताचा जो काही बीज मंत्र आहे ओम ओम द्राम चिरंजीवी नमः किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त म्हणून तुम्ही सुद्धा अभिषेक करू शकता. पाण्याचा, शुद्ध पाण्याच्या पाण्याचा जरी केला तरीही चालेल. यथाशक्ती यथासांग तुम्ही अभिषेक करायचा आहे. ते केल्यावरती जे काही तीर्थ आहे पेयच्या पाण्याने आपण केलेलं असेल ते तुम्ही प्रसाद म्हणून प्रत्येक घरातल्या व्यक्तीने घ्यायचं आहे, थोडंसं घरामध्ये शिंपडायचं आहे आणि उरलेलं तुम्ही झाडाला तुळ तुळशीचं रोप सोडून तुम्ही बाकी झाडांना ते पाणी किंवा तीर्थ टाकू शकता. तर अशा प्रकारे अभिषेक करायचा आहे. या दत्त महाराजांच्या मूर्तींना तुम्ही अष्टगंध, दोन्ही मूर्तींना स्वामींच्या आणि दत्त महाराजांच्या मूर्तींना अष्टगंध अर्पण करायचं लावायचं आहे. चंदनाचं अष्टगंध ते लावून त्यांना जागेवरती ठेवायचं आहे. जर तुम्हाला वेगळी मांडणी करायची इच्छा असेल, जर तुम्हाला वेगळी मांडणी करायची इच्छा आहे उद्यापनाच्या दिवशी दत्त महाराज स्वामी समर्थांची महाराजांची मूर्ती फोटोंची वेगळी मांडणी करायची आहे, तुम्ही यथासांग करू शकता. चौरंग पाट घ्यायचा, ती जागा स्वच्छ करायची, स्वस्तिक काढायचं रांगोळीने, हळद कुंकू अर्पण करायचं, धूपदीप लावायचा आणि मांडणीला सुरुवात करायची, साध्या पद्धतीने करायची. ज्यांना जागेची कमतरता आहे त्यांनी देव्हाऱ्यातच जरी केलं त्यांच्या जागेवरती तरीही चालेल, काही हरकत नाही. मी तुम्हाला पहिलेच म्हणते की बा पहिलेपासून सांगत आली आहे की फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धा महत्वाची, आपली सेवा महत्वाची, किती आपण तत्परतेने, किती कश म्हणजे मेहनतीने आणि किती पवित्र मनाने श्रद्धेने ती सेवा करतो आहे.
त्याला जास्त महत्त्व आहे. एकवीस दिवस एकवीस दिवस तुम्ही कसं ते कशा प्रकारे तुम्ही तुमचा संकल्पित सेवा पूर्ण केल्यात, एखाद दिवस नाही जमला तर एका दिवशी दोन पाठ पूर्ण केले, त्या सेवेला जास्त महत्त्व आहे. त्याच्यामुळे स्वामी समर्थ महाराज म्हणत नाही की मला तुम्ही मोठमोठ्या आरास करा किंवा फुलांची सजावट करा, असं नाही. तुमची भक्ती किती महत्त्वाची आहे, जी किती तुम्ही श्रद्धेने आणि पवित्र मनाने केली आहे त्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे सांगू इच्छिते की देव्हाऱ्यात जरी तुम्ही ठेवले मूर्ती फोटो तरीही चालेल, फक्त तुम्ही जे काही नैवेद्य आहे मग समोर रांगोळी वगैरे काढायची आहे आपल्याला देव्हाऱ्यासमोर, फुलांची आरास त्यांना करायची आहे सर्वांना, आणि ते केल्यानंतर तुम्हाला नैवेद्य हा बरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे साडेदहाच्या आरतीला तुम्हाला तो नैवेद्य ठेवायचा आहे. कारण की साडेदहाच्या आरती ही जी आहे ते संपूर्ण केंद्रामध्ये ही होत असते, भूपाळ म्हणजे नैवेद्य आरती सकाळची स्वामींचे स्वामींच्या मठामध्ये. तर त्याप्रमाणे तुम्हाला जर तो ती वेळ मॅच करता आली तर साडेदहापर्यंत नैवेद्य ठेवा. ज्यांची एकवीस अकरा आणि सात दिवसांचं उद्यापन आहे त्यांनी एक नैवेद्य जरी ठेवला किंवा दोन नैवेद्य, मी तर म्हणेन एकच नैवेद्य ठेवा, कारण की कसं आहे स्वामी समर्थ महाराज हे दत्तांचेच रूप आहे, त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते की दोन्ही वेगळे नाही आहेत, दत्ता महाराजांचाच अवतार हे स्वामी समर्थ महाराज आहेत, त्याच्यामुळेच एक रूप ते आहेत. त्याच्यामुळे तुम्ही एक नैवेद्य जरी दाखवला देवाला समोर तरीही चालेल, काही हरकत नाही. पण जे gurucharitra ग्रंथाचे पारायण घरामध्ये करत आहेत त्यांना चार नैवेद्य दाखवणं आत्या म्हणजे आवश्यकच आहे. एक कुलदेवीचा, एक पोथीचा, एक दत्त महाराजांचा, स्वामी समर्थ महाराजांचा, अशा प्रकारे तुम्हाला चार नैवेद्य दाखवणे गरजेचेच आहे जे gurucharitra ग्रंथाच्या पारायणाला बसले आहेत त्यांनी. आणि जे संकल्पयुक्त सेवेला चं उद्यापन ज्यांचं आहे त्यांनी एक नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आता खूप लोकांना प्रश्न पडतो की या दिवशी ताई जोडपं ब्राह्मण जोडपं जीव घालायचं का, किंवा जोडपं जीव घातलंच पाहिजे, आम्हाला नाही भेटलं. त्याच्यानंतर आम्ही जर म्हटलं हा जीव घालायचं तर भरपूर प्रश्न येतात की ताई आम्हाला भेटलं नाही मग काय करायचं. कुठेतरी त्यांचं मन नाराज होतं किंवा एवढे दिवस छान मनापासून सेवा केली पण शेवटी थोडंसं मन नाराज झालं कारण की उद्यापनाच्या दिवशी जोडपं नाही भेटलं. तर असं काहीही नाही आहे, कुठल्याही प्रकारच्या मनामध्ये शंका आणू नका. उद्यापनाच्या दिवशी एखाद्या जर तुम्हाला यथाशक्ती जोडपं भेटलं, साधं जोडपं जरी भेटलं जेव घाला, नाही भेटलं तर काहीही हरकत नाही. एखादा कोणी म्हणतं की पाच मुलं जीव घालायची का किंवा मुली जीव घालायची का, तर असा काहीही नियम नाही आहे की कोणाला जेवूच घातलं पाहिजे. तुमची यथाशांग तुम्हाला यथासांग जी काही इच्छा आहे तुमच्या मनामध्ये, तुम्हाला अन्नदान करायची इच्छा आहे तर तुम्ही काय करायचं, तुम्ही जेवू घालू शकता, चालेल. जर कोणीच यायला तयार नाही आहे, मुलं मुली सुद्धा नाही आहेत लहान मुलं, तर काय करायचं, तर काय करायचं तुम्ही जे काही तुम्हाला इच्छा आहे अन्नदान करण्याची तर त्या नावाचे जे काही पैसे आहेत ते तुम्ही आपल्या केंद्रामध्ये मठामध्ये त्या दिवशी जा आणि त्या दिवशी तुम्ही आपल्या त्यांच्या नावाने अन्नदानाची एक पावती असते तिथे तुम्ही पावती फाडू शकता किंवा तुम्ही त्या अन्नदानाचे म्हणजे जेवढं तुम्ही अन्नदान घरामध्ये जेवू घालणार ते तेवढी तुम्ही शिधा केंद्रामध्ये देऊ शकता किंवा एखाद्या ब्राह्मणाला देऊ शकता, तसं करू शकता. नाहीच ते पण शक्य तर तुम्ही सरळ सरळ काय करायचं, तुम्ही प्रसाद जे साडेदहाच्या आरतीला तुम्ही घरात नैवेद्य वगैरे दाखवला त्यानंतर तुम्ही संध्याकाळच्या आरतीला केंद्रामध्ये मठामध्ये जा, तिथे तुम्ही प्रसाद अर्पण करू शकता. तुम्ही यथासांग तुम्हाला जेवढा प्रसाद अर्पण करायचा आहे तेवढा प्रसाद तिथे तुम्ही स्वामीचरणी अर्पण करायचा आहे मठामध्ये. कारण आरतीच्या अगोदर, संध्याकाळच्या आरतीच्या अगोदरच जा, कारण की सकाळच्या आरती तुम्ही घरीच असणार आहात, उद्यापन करायचं आहे म्हणून. संध्याकाळी सहाची साडेसहाची आरती असते मठामध्ये, त्याच्या आधी पाच वाजताच केंद्रामध्ये जा, भरपूरसा प्रसाद, केळी घेऊन जा, मिठाई घेऊन जा, तुम्हाला यथासांग जे घेऊन जायचं आहे प्रसादासाठी ते तुम्ही घेऊन जा आणि ते जे प्रसाद आहे ते मठामध्ये काय करतात, आरतीच्या वेळी स्वामींच्या समोर ठेवतात आणि तोच प्रसाद मग जे जेवढे केंद्रामध्ये सेवेकरी त्या दिवशी येणार आहेत त्या सगळ्यांना तो वाटप केला जातो. तर अशा प्रकारे तुमचं अन्नदान देखील होऊन जाईल. आणि या दिवशी कुठल्या प्रकारच्या पोथी वगैरे वाटायच्या नसतात. आणखी कोणी कोणी म्हणतं की मग आम्ही श्री स्वामीच्या सामर्थ्याच्या पोथी वाटायच्या का, हे कर, असं काहीही नियम नाही आहे. म्हणून सांगते आहे तुम्हाला की बा यथाशक्ती यथा सांग, कोणी जेव्हा नाही आलं तरी चालेल, स्वामींच्या मठामध्ये जा, तिथे तुम्ही अन्न पैसे तुम्ही दान करा किंवा जे काही जनकल्याण योजना आहे आपल्या केंद्रामध्ये चालू आहे बघा, हॉस्पिटल बांधण्याची आपल्या नाशिक येथे dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे जे काही जनकल्याण योजने चालू आहे फॉर्म भरण्याची, तिथे तुम्ही पैसे दा तुम्ही हॉस्पिटलला दान करा, ते पण चालेल. फक्त तुम्ही यथासांग सेवा जास्त महत्त्वाची, ती सेवा जास्त मनापासून करा बस. त्याला का बाकीच्यांना काही म्हणजे एवढं काही वाढवू नका, कारण की भरपूर लोक सांगतात काही ना काहीतरी असं केलं पाहिजे, ब्राह्मण जोडपं जेवलंच पाहिजे, हे झालंच पाहिजे, असं काहीही नियम नाही आहे. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे करा. आणि हो, जो काही नैवेद्य तुम्ही दाखवला आहे उद्यापना दिवशी एक ताट असेल ते घरातलं सगळ्यांनी थोडा थोडा प्रसाद म्हणून तुम्ही घ्यायचा आहे. आणि जे काही gurucharitra ग्रंथाच्या पारायणाला तुम्ही चार नैवेद्य दाखवले आहात त्यातला एक नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे. आणि जर एखादा कुत्रा भेटला थोडासा कुत्र्याला पण त्या दिवशी तुम्ही नैवेद्य खाऊ घाला, कारण की दत्त महाराजांना तुम्हाला माहिती आहे कुत्रे त्यांच्याजवळ असतातच, त्याच्यामुळे आपण त्या दिवशी कुत्र्यांना जरी एखादा कुत्रा भेटला तर त्याला जरी खाऊ घातलं नैवेद्य तरीही चालेल, नाही भेटलं तर काही हरकत नाही, त्याच्या नावाचा मोकळ्या जागेत तुम्ही ठेवू शकता. आणि जे काही दोन दोन नैवेद्य आहेत, एक पोथीचा आणि एक आपल्या स्वामींचा, तो तुम्ही घरातल्या व्यक्तींनी थोडा थोडा करून तुम्ही खाऊ शकता, चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने अशा प्रकारे उद्यापन करायचं आहे. जास्त काही आपल्याला त्यासाठी खटाटोप करायची गरज नाही आहे आणि मनामध्ये काही शंका आणायच्या नाही. तुमची सेवा किती तुम्ही म्हणजे महत्त्वपूर्ण, ती सेवा किती तुम्ही कष्टाने पूर्ण केली आहे एकवीस दिवसांची, त्याला जास्त महत्त्व आहे आणि किती पवित्र मनाने ती केली आहे त्याला जास्त महत्त्व आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल आजच्या व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे तुम्हाला हे. आणि अजून एक गोष्ट, साडेदहाच्या आरतीला नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आरती देखील करायची आहेत. आरती कोणती कोणती करायची तर गणपती बाप्पांची करायची, कुलदेवीची करायची, त्यानंतर आपल्याला दत्त महाराजांची एक आरती करायची आणि स्वामी समर्थ महाराजांची एक आरती करायची आणि नारायण देवतेची एक आरती करायची आहे. नित्यसेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला आरत्या भेटून जातील. तर अशा प्रकारे अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करा, काही मनामध्ये शंका आणू नका. ज्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या असेल या एकवीस दिवसाच्या संकल्पिक सेवेमध्ये त्यांना म्हणजे त्यांचा आशीर्वाद आहेच, असं नका समजू की ज्यांच्या इच्छा नाही पूर्ण झाल्या तर थोडा वेळ लागणार आहे तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला. स्वामी समर्थ महाराज अजून काहीतरी मोठा तुमच्यासाठी विचार करत आहेत देण्यासाठी, असा विचार मनामध्ये आणायचा, निराश व्हायचं नाही. थोडं कोणाला लवकर भेटतं, कोणाला उशिरा भेटतं, कारण की आपल्या शेवटी प्रारब्ध आहे, प्रारब्धाचे भोग जसे कमी होतात तसं आपलं चांगला दिवस यायला सुरुवात होत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.